मराठी पत्रकार सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती शासकीय स्तरावर साजरी करण्याचा निर्णय Maharashtra शासनाने घेतलेला असून तसा अध्यादेश सुद्धा काढलेला आहे. महाराष्ट्रातील सगळे पत्रकार बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत आहे. या अनुषंगाने नांदगाव खंडेश्वर येथील पॉवर ऑफ मीडिया तालुका शाखेच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती त्यांना आदरांजली वाहून साजरी करण्यात आली. विश्रामगृह येथे झालेल्या छोटेखानी कार्यक्रमामध्ये सर्व पत्रकार बांधवांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना नमन केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अमरावतीचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे होते. प्रमुख अतिथी म्हणून तालुकाध्यक्ष प्रशांत झोपाटे उपस्थित होते. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक नितेश कानबाले, संचालन उमेश चव्हाण तर आभार प्रदर्शन सागर गावनेर यांनी केलं. या कार्यक्रमाला पॉवर ऑफ मीडियाचे पदाधिकारी रमेश गंजीवाले, प्रदीप रघुते, अनिकेत शिरभाते, निकेत ठाकरे, प्रमोद देशमुख, अख्तर खान, विनेश बेलसरे, सागर सव्वालाखे, पवन ठाकरे, मनोज जैन, शिवाजी उईके, गजानन भस्मे, विजय नाडे, देवीदास गाडेकर, अवधूत गाडेकर, गोकुळ खोडके, अंकुश निमनेकर, संदेश ढोके, योगेश राऊत इत्यादी पत्रकार मंडळी उपस्थित होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.